आपण आज मस्त अशी कुरकुरीत पोहेपासून चकली बनवत आहोत. पाहू शकता तुम्ही किती कुरकुरीत आपली चकली झालेली आहे. मस्त असे काठही मस्त आलेले आहेत. तर इथे साधारणतः मी पावशेर पोहे घेतलेले आहेत. याच्यामध्ये एक वाटी चणा डाळ ॲड केलेली आहे. भाजकी चणा डाळ ही आहे. जे आपण चिवड्यामध्ये जी डाळ टाकतो तीच ही डाळ आहे. तर आता आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून घेऊया. मस्त पिठासारखं आपल्याला बारीक करायचं आहे. कोणत्याही प्रकारची याच्यामध्ये कणी ठेवायची नाही. बघू शकता तुम्ही मस्त पिठासारखं बारीक झालेलं आहे. जर तुमच्या ह्याच्यात थोडीशी कणी राहिली असेल तर तुम्ही हे पीठ चाळून घेऊ शकता. माझ्यामध्ये नाही राहिली. तर याच्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ ॲड करत आहे. आता हे दोन्ही पीठ आपण एकत्र करून घेऊया. आता हे दोन्ही पीठ एकत्र झाल्यानंतर मसाला याच्यामध्ये टाकूया. रेड चिली पावडर एक चमचा, धना पावडर एक चमचा, इथे थोडंसं तीळ घेतले आहे, चवीनुसार मीठ, जिरं आणि हळद. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये कडकडीत गरम करून आपल्याला एक ते दोन पळी याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. मस्त कडकडीत गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे हाताने सगळं एकजीव करून घेऊया. तर आता याच्यामध्ये मी एक ते दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता हे पाणी गरम असतानाच आपण मळून घेऊया. नॉर्मल कोमट असताना मळून घ्यायचं आहे.
तर हे आपलं मळून झालेलं आहे. काही तासभर ठेवण्यासाठी हे पीठ गरज नाही आपल्याला, लगेच चकली आपल्याला पाडून घ्यायची आहे. तर हा साचा आहे, याच्यामध्ये रोल करून घेतलेला आहे, तो आपण भरून घेऊया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपण आता याची मस्त गोल चकली पाडून घेऊया. जो आता हे शेवटचा काट राहिलेला आहे तो आपण असं चिटकवून घेऊया. तर बघू शकता किती मस्त झालेलं आहे. आता हे कडकडीत गरम तेलामध्ये तळून घेऊया. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच कुरकुरीत आपली चकली होणार आहे. तर बघू शकता तुम्ही आपली चकली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.